मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चव्हाण नरेंद्र मोदीजी यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित सेवा पंधरवाड अभियानाचे संयोजक प्रवीणजी घोके अनुपजी मोरे ओमप्रकाशजी चव्हाण आणि आमचे सर्व सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत मी आपल्या सर्व पत्रकार मित्रांचं मनापासून स्वागत करतो आणि भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाणजी यांना विनंती करतो की त्यांनी या पत्रकार परिषदेला संबोधित करावं नमस्कार आपल्याला माहिती आहे की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांचा जन्मदिवस सतरा तारखेला सतरा सप्टेंबर या दिवशी आहे आणि प्रतिवर्षाप्रमाणे सतरा सप्टेंबर हा त्यांचा वाढदिवस जो आहे हा वाढदिवस भारतीय जनता पार्टी हा नेहमीच सेवा ही संघटन या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करत असेल याही वेळेला सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या दरम्यान सतरा वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशाच्या माध्यमातून कार्यक्रमांचं आयोजन करण्याचं ठरवलेलं आहे उद्या त्यांचा जन्मदिवस आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सकाळपासूनच त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने वेगवेगळ्या एन ओज असतील वेगवेगळ्या संस्था असतील वेगवेगळ्या भारतीय जनता पार्टीचे असणारे मंडल असतील या सर्व मंडळांमध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन हे सकाळपासून करण्याचं ठरवलेलं आहे त्याचबरोबर दुपारी तीन वाजता पुण्यामध्ये महसूल विभागाच्या माध्यमातून महसूल पंधरवडा किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला माहीत आहे की महसूल विभागाच्या माध्यमातून वेगवेगळ्या योजना असतील किंवा लाभार्थी असतील यांना लाभ देण्याच्या संदर्भामध्ये ग्रामसेवकापासून तहसीलदार तहसीलदार त्याचबरोबर प्रांत असेल कलेक्टर असेल यांना सगळ्यांना निर्देश दिलेला आहे त्यामुळे पन्नास लाखापेक्षा जास्त लोकांना विविध योजनांच्या माध्यमातून मग मा वनपट्टी असतील किंवा वेगवेगळ्या पद्धतीने दाखले देण्याचा विषय असेल या सगळ्या माध्यमातून लाभ देण्याच्या संदर्भातला कार्यक्रम हा उद्या दुपारी तीन वाजता पुण्यामध्ये महसूल मंत्री पवन कोयजी यांच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून हा करण्याच योजलेलं आहे असे सर्व दिवसांमध्ये वेगवेगळे कार्यक्रम करण्याचे जेव्हा ठरवलेलं आहे त्यावेळेला एकवीस तारखेला युवा मोर्चाच्या माध्यमातून मॅरेथॉनचं आयोजन हे प्रमुख शासकीय जिल्ह्यांमध्ये करण्याचं ठरवलेलं आहे नशा मुक्त महाराष्ट्र आणि वेगवेगळ्या पद्धतीने महाराष्ट्रातील असणाऱ्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी दोन हजार सत्तेचाळीस ला भारत देश या महासत्तेकडे जाण्याच्या दिशेने अग्रेसर झाला पाहिजे आणि त्यामध्ये युवकांचं सर्वात मोठं योगदान असलं पाहिजे त्या दृष्टिकोनातून प्रत्येक युवकाला या अभियानामध्ये जोडता आलं पाहिजे या दृष्टिकोनातून मॅरेथॉनचं आयोजन हे भारतीय जनता पार्टीच्या युवा मोर्चाच्या माध्यमातून करण्याचं ठरवलेलं आहे त्याचबरोबर आरोग्य शिबिरांचं सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी करता येईल याचाही एक वेगळ्या पद्धतीचा आराखडा हा मुख्यमंत्री सहायता निधी असणार जे कक्ष आहे त्याचबरोबर एन जी असतील वेगवेगळ्या असणाऱ्या संस्था असतील महात्मा फुले आपले असणारं अभियान असेल अशा वेगवेगळ्या असणाऱ्या संस्था यांना एकत्र करून नमो नेत्र संजीवनी अभियानाच्या माध्यमातून एक लाखापेक्षा जास्त कॅटरॅकची ऑपरेशन्स कशी करता येऊ शकतील याचं नियोजन या संपूर्ण पंधरवड्यामध्ये करण्याचं ठरवलेलं आहे त्याचबरोबर नेत्र तपासणी करून दहा लाखापेक्षा जास्त रुग्णांना लाभार्थ्यांना चष्म्यांचं वाटप करण्याचं सुद्धा याच अभियानामध्ये ठरवलेलं आहे त्यामुळे हे अभियान जे आहे पंधरवडा जो आहे हा पंधरवडा वेगवेगळ्या पद्धतीने सामान्य महाराष्ट्रातील जनतेला त्याच वेगवेगळ्या पद्धतीने आप आपल्याला कस जोडता येईल आणि त्याचा लाभ सामान्य जनतेला कसा मिळेल या दृष्टिकोनातून सरकार आणि सरकार असणाऱ्या योजना या सगळ्या गोष्टींचा अंतर्भाव या पंधरा दिवसामध्ये या पंधरवड्यामध्ये आपल्याला करणं हे अत्यंत गरजेचं होतं आणि त्या दृष्टीकोनातून सतरा वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या जोडता येऊ शकतो याचा एक वेगळ्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व आम्ही करण्याचं ठरवलेलं आहे आपल्याला माहित आहे स्वच्छ भारत मिशनच्या माध्यमातून आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संपूर्ण देशभरामध्ये आणि जगभरामध्ये जनजागृती करण्याचं काम केलं आणि तोच विषय या पंधरवड्यामध्ये सुद्धा प्रामुख्याने भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी घ्यावा आणि त्यांच्या त्यांच्या मंडलांमध्ये विविध एन जीओना असतील भारतीय जनता पार्टीच्या युवा कार्यकर्त्यांना असेल या सगळ्यांना एकत्र घेऊन आपल्याला स्वच्छ भारत या मिशन मध्ये आपल्याला कसं काम करता येऊ शकत त्याचा एक आराखडा किंवा त्याच नियोजन हे करण्याचं ठरवलेलं आहे कार्यक्रम हा त्याच दरम्यान प्रत्येक मंडळामध्ये असणाऱ्या प्रत्येक बूथवरती कसा करता येऊ शकतो त्या ठिकाणच्या असणाऱ्या विविध घटकांना आपल्याला त्यामध्ये कसं सामावून घेता येऊ शकतं याचासुद्धा विचार हा येणाऱ्या काळामध्ये करणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि त्याही दृष्टिकोनातून आपण या पदवड्यामध्ये अशी सुरुवात ही करणार आहोत अशा विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून आपण काम करणार आहोत त्याचबरोबर संपूर्ण देशभरामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हो यांनी खासदार चषक आपल्याला सर्व खासदारांना त्याच त्यांच्या त्यांच्या क्षेत्रांमध्ये नियोजन करण्यासाठी सांगितलेलं आहे त्याचमुळे संपूर्ण अठ्ठेचाळीस मतदारसंघ जे महाराष्ट्रात आहेत त्या महाराष्ट्रामध्ये विविध खेळांच्या माध्यमातून विविध खेळ यांचं रजिस्ट्रेशन करण्याचं काम हे वीस सप्टेंबर पर्यंत पूर्ण करण्याचे सर्व त्या त्या विभागातील असणारे त्या त्या लोकसभा मतदारसंघामध्ये जे संयोजक नेमलेले आहेत त्या संयोजकांना तसे निर्देश हे देण्यात आलेले आहेत आणि लवकरच त्या खेळांना सुद्धा सुरुवात करण्याचे सांगितलेलं आहे त्याचबरोबर पंचवीस तारखेला पंडित दीनदयाळजीच्या असणाऱ्या जयंतीच्या निमित्ताने सर्व भूतवरती पंडित दीनदयाळजीच्या प्रतिमाचं पूजन करणं आणि त्या त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीने तिथे असणाऱ्या सर्व प्रतिष्ठित मंडळींना एकत्र करणं आणि त्या प्रशिक्षित मंडळींच्या समोर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये देश कसा पुढे चालला आहे प्रत्येक क्षेत्रामध्ये कशी प्रगती करतो आहे याची करण्याचं काम सुद्धा येणाऱ्या काळात करणं हे अत्यंत आणि त्याही दृष्टिकोनातून नियोजन हे सर्व बुथवरती करावं असेही आम्ही सूचना या पंधरवड्याच्या निमित्ताने केलेला आहे त्यामुळे अशा सर्व कार्यक्रमांच्या माध्यमातून या पंधरा दिवसामध्ये पंधरा सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर पर्यंत संपूर्ण देशभरामध्ये आणि विशेष म्हणजे महाराष्ट्रामध्ये आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वात काल सर्व आमदार खासदार यांची सुद्धा एक बैठक झाली आणि सर्व मंत्रिमंडळातील असणाऱ्या सर्व मंत्रिमंडळातील सर्व मंत्र्यांसकट सगळ्यांना या सर्व कार्यक्रमांमध्ये आपली उपस्थिती ही असली पाहिजे आणि हे सर्व कार्यक्रम हे बूथ लेवल आणि मंडल लेवलवरती यशस्वीरित्या आपल्याला सर्वांना लोकांच्या सेवेच्या जे पंतप्रधान विचार करतात सेवा ही संघटन या माध्यमातून तुम्हाला आम्हाला सर्वांना पूर्ण करायचे आहेत आणि म्हणून या संदर्भातल्या वारंवार पक्ष संघटनेमध्ये बैठका होत आहेत ही या ठिकाणी करण्यात आलेली आहे त्यामुळे अशा सगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते देशाचे दे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांना त्यांच्या

एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आम्ही थोडस काम करत असताना एक प्रत्येक क्षेत्रामध्ये एक बेंचमार्क कसा सेट होऊ शकतो याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे सातत्याने करतात त्यामुळे हा प्रयत्न आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी करत आहेत की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या पंधरवड्यामध्ये जर

का एक गोष्ट लक्षात काय घेतली पाहिजे विरोधक काय म्हणतायत कोण काय चर्चा करताय यापेक्षाही सरकार मायबाप म्हणून काम करत असत सामान्य जनतेला काय आवश्यक आहे ते करणं हे अत्यंत गरजेचं असतं आणि सामान्य जनतेला त्यांच्या आरोग्याच्या व्यवस्था झाल्या पाहिजे त्यांच्या आरोग्याला आवश्यक असणारी जे जे करावं लागेल ते करणं सरकारने गरजेचं असत त्यामुळे सरकार ही भूमिका अतिशय स्पष्ट आहे महाराष्ट्रातील जनतेच्या दृष्टिकोनातून त्यांना आवश्यक असणारे रोटी कपडा मकान या तिन्ही गोष्टी देण्यासाठी महाराष्ट्रातलं सरकार कटिबद्ध आहे विरोधकांना खर तर कोणत्या गोष्टीवरती चर्चा करावी हे थोडस संभ्रम आहे आम्ही वारंवार शिबिरांच्या माध्यमातून अभ्यास वर्गांच्या माध्यमातून काहीतरी वेगळं शिकण्याचा नेहमी प्रयत्न करत असतो त्यांनी सुद्धा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी या दोघांच्या नेतृत्वामधलं केंद्रातलं एन डी एचं सरकार असेल आणि महाराष्ट्रातलं असणार महायुतीचं सरकार सामान्य जनतेला आवश्यक असणारे प्रत्येक विषय कसे हाताळत आहे या सगळ्या गोष्टीचा विचार करणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि असा विचार केला तर नक्कीच महाराष्ट्राला एक चांगली दिशा जी देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये दे। दिली जाते क्लिअन इकॉनॉमीच्या दिशेने महाराष्ट्र चाललाय त्यामध्ये नक्कीच मदत होईल असं वाटत धन्यवाद सर्वांच्या मनापासून आभार O modelo do lado.